पंजाब अक्षरशः डोळे पाणावतात अशी दृश्य आपल्याला पंजाबमधली पाहायला मिळत आहेत. महाप्रलय, लाखो हेक्टर जमीन, लाखो हेक्टर आज पाण्याखाली आहे. आत्तापर्यंत जवळपास 48 ते 50 लोक मृत पावलेले आहेत. अर्थात इतक्या मोठ्या प्रमाणात जेव्हा पूर येतो तेव्हा प्रशासनाचं न ऐकणारी काही मंडळी असतात. काही जण खूप हळवेपणाने, मी माझ्या राहत्या घरातनं बाहेर जाणार नाही, मी माझं गाव सोडणार नाही, काय यायचं ते पाणी येऊ द्या, माझं जे व्हायचं ते इथेच होईल, अशा पद्धतीची मेंटॅलिटी घेऊन जगणारी पण काही माणसं असतात. त्याच्यामुळं असा जेव्हा महाप्रलय येतो तेव्हा अशी कॅज्युअल्टी होणं स्वाभाविक आहे. आता शेतकऱ्यांची पूर्णपणे वाट लागलेली हे पंजाब हे राज्य आहे सध्या. म्हणजे जिथून अख्ख्या देशाला गहू जायचा, आज पुढचं एक वर्ष तरी पंजाबमधल्या या जो सुजलाम सुफलाम भाग म्हणून प्रसिद्ध आहे तिथल्या शेतकऱ्यांची हालत खूप वाईट झालेली आहे. वर्षभर त्या जमिनीमध्ये पीक येऊ शकेल की नाही याची काहीही शाश्वती नाही. दृश्य पाहिल्यानंतर त्याचा जो काही एक सिरियसनेस आहे, जो मी व्यक्त करण्याचा प्रयत्न करतोय, तो तुम्ही टीव्हीवरची दृश्य पाहून तरी तुमच्या पण डोळ्यात पाणी आलंच असेल, नाही असं नाही. कारण हे आपल्या मानवजातीवरचं खूप मोठं संकट आहे. आज पंजाब राज्यात इतक्या मोठ्या प्रमाणात महाप्रलय आला आहे. 23 जिल्हे बाधित झालेत. 23 जिल्हे, लाखो हेक्टर जमीन आणि पिकं आणि शेतकऱ्यांनी पाळलेली गुरं आज किती जनावरं दगावली आहेत याचा आकडा नंतर बाहेर येईल. पण काय त्यांच्यावर प्रसंग ओढवला असेल विचार करा. घरंदारं सोडून त्यांना आज शेल्टर होम्समध्ये, मग भले त्याची किती का सुबत्ता असे ना त्या गावात, पण आज सगळ्या कुटुंबाला शेल्टर होममध्ये कित्येक दिवस राहावं लागणार आहे.
प्रचंड मोठं नुकसान आहे आणि हे परत रिबिल्ड करणं, पुन्हा लोकांच्या मनामध्ये जगण्याचा विश्वास निर्माण करणं, पुन्हा त्या शेतकऱ्याला कुठेतरी आपण जगू शकतो, पुन्हा आपली जमीन पिकवू शकतो हा विश्वास देण्यासाठी निश्चितच सरकार कटिबद्ध आहे आणि सगळं सरकार प्रयत्न करतं आहे. पंजाब गव्हर्नमेंटनी ताबडतोब जवळपास 75 ते 80 कोटी रुपये डिक्लेअर केलेत इमिजिएट रिलीफ म्हणून. जवळपास 145 NDRFच्या टीम तिथे दाखल आहेत, शेकडो नौका दिलेल्या आहेत, SDRFच्या तेवढ्याच टीम तिथे दाखल आहेत. तरीही हे सगळं बळ अपुरं पडतंय की काय अशा पद्धतीने तो महाप्रलयाने सगळी गावं वेढली आहेत. आता जेव्हा असा महापूर येतो किंवा जेव्हा कुठलीही नॅचरल डिसास्टर होतं, मग तो भूकंप असू द्या, मग कुठल्या चक्रीवादळाचा फटका असू द्या, त्याच्यामुळं येणाऱ्या सुनामी लाटांमुळं किनाऱ्यालगतची गावं उद्ध्वस्त होणं असू द्या, किंवा आता पंजाबच्या पद्धतीने अक्षरशः 2000 गावं जलमय झालेली आहेत. मग काही गावांमध्ये जवळपास 10 ते 15 फूट पाणी आहे, काही गावांमध्ये 5 ते 6 फूट पाणी आहे. पण रस्ता कुठे आहे, जायचं यायचं कसं, हा सगळाच प्रश्न. जनावरांनी जायचं कसं, बरं जनावरं आहेत तरी किती जिवंत आत्ता, हा सगळा आता सर्वे झाल्याशिवाय तशा सगळ्या आकडे बाहेर येणार नाही आहेत. सध्या तरी 48 ते 50 लोक मृत पावलेत, अनेक जनावरं मृत्युमुखी पडलीत अशाच बातम्या आहेत. आणि लाखो हेक्टर जमीन जर पाण्याखाली गेली असेल तर तिथल्या सगळी पिकं उद्ध्वस्त झाली आहेत आणि पुढील वर्षभर तरी हा पंजाबचा शेतकरी, मग त्याच्यामध्ये बागायतदार आले, छोटे शेतकरी आले, छोट्या शेतकऱ्यांच्या बाबतीतच खूप वाईट वाटतं, कारण हा 3-5 एकर जमीन असलेला पंजाबचा छोटा शेतकरी हा कर्जबाजारी होऊन बी बियाणं लावत असतो, त्या लावलेल्या पिकांना खतपाणी करत असतो आणि नंतर मग पीक हाती येणार आणि मग मी माझं घरात पैसे आणणार, कर्ज फेडणार, ही अशी सगळी स्वप्न रंगवत रंगवत त्याचं जीवन संपून जातं. पण आज इतकी मोठी वाताहत झाली ती त्याला त्याच्या सहनशक्तीच्या पलीकडे आहे, त्याच्या खिशाच्या पलीकडच्या गोष्टी आहेत. आता एक आघाडीचा फिल्म अभिनेता आहे, त्यांनी काहीतरी एकट्याने मोठी रक्कम डिक्लेअर केलेली असं मी ऐकतोय, 5 crore something, अक्षय कुमारजींनी. प्रत्येक देशावर आलेल्या संकटाच्या वेळेस धावून येणारा हा एक अतिशय दिलदार असा कलाकार आहे, कारण वेळोवेळी त्यांनी मोठमोठ्या रकमा डोनेट केल्या.
एक महाराष्ट्रातला एक हळवा कलाकार म्हणून मलाही असं वाटतं की जर पंजाबचे MP आणि MLA यांनी एक महिन्याची सॅलरी द्यायचं ठरवलं आहे, दिल्याच जमाय त्यांनी गव्हर्नमेंटला, त्याच पद्धतीने पूर्ण देशभरातून या पंजाबसाठी मदतीचा ओघ सुरू झाला पाहिजे. अर्थात त्या बाबतीत GR निघतील, नंतर सगळ्या एम्प्लॉईजचा पण एक दिवसाचा पगार वगैरे दिला जातो. नॉर्मली हे अशा वेळेस करावंच लागतं, कारण काही झाले तरी ते आपलेच देशवासीय देशबांधव आहेत आपले. आज त्यांच्यावरती त्या रावी नदी, पंजाबमधनं वाहणाऱ्या सगळ्या नद्या दुथडी भरून वाहत आहेत, अनेक ठिकाणचे बांध फुटलेत, इतका हाहाकार त्या पावसाने माजवला आहे, म्हणजे निसर्ग कोप पावला आहे. त्यावेळेस आपण माणसांनी एकमेकांना हात देऊन एकमेकांना कसं त्याला उभारी देता येईल हे तर पाहणं हे माणुसकीचा धर्म सांगतो. आणि ज्या पंजाबमध्ये एकही व्यक्ती उपाशी झोपू नये रात्री याच्यासाठी धडपडणारी शीख मंडळी राहतात, अनेक ठिकाणी गुरुद्वारामध्ये मोफत अन्नदानाची सोय आयुष्यभर ते करत असतात. आणि अशा वेळेस जर ते संकटात सापडल्यानंतर आपण जर काहीच करणार नसूत तर लाजीरवाणी गोष्ट वाटते. जे काही वाताहत पाहतोय मी, वाचतोय, ते बघून मन विषण्ण झालंय. आणि अर्थातच त्या पंजाबच्या धर्तीमध्ये तिथे राहणाऱ्या अतिशय दिलदारगिरीने राहणाऱ्या या सगळ्या पंजाबी लोकांसाठी खूप काही करावंसं वाटणं अशी भावना आपोआप मनात निर्माण होते. तुम्ही कोणीही पंजाबी लोकांच्याकडं गेस्ट म्हणून जा, साधी तुमची प्रवासातली ओळख असू द्या, अहो त्यांच्याकडं इतकं अगत्य आहे की लगेच ते एकमेकात कळवतात, एक ग्लासभर नमकीन वाली लस्सी पिला इसे, देख थोड़ा मक्के की रोटी वगैरह है क्या, सब्जी है क्या, चल खाने का बंदोबस्त कर. तुम्हाला जेऊ खाऊ घालून अगदी मोठ्या ग्लासमध्ये लस्सी पाजल्याशिवाय ही माणसं सोडत नाहीत. आज गुरुद्वारामध्ये तुम्ही कोणत्या धर्माचे आहात कोणालाही कधीही अटकाव केला जात नाही. तुम्ही जाऊन बघा एखाद्या गुरुद्वारात, कुठल्याही गुरुद्वारात जा, तिथं जे काही प्रेमाने तुम्हाला वागवलं जातं, फक्त एकच आहे की त्यांच्या धर्माप्रमाणे तुम्हाला डोक्यावरती रुमाल बांधणे किंवा टोपी घालून जाणं हे मस्ट आहे. आता ज्या ज्या धर्माच्या ठिकाणी आपण जातो तिथलं आपण तत्त्व पाळतोच, पाळलं पाहिजेच. त्याप्रमाणे मी एक दोन वेळा या गुरुद्वारामध्ये अनुभव घेतला आहे म्हणून अगदी हक्काने सांगतो. म्हणजे अक्षरशः वाहेगुरु की सेवा म्हणून येणाऱ्या भक्तांच्या चपलासुद्धा चांगल्या चांगल्या कुटुंबातली शीख व्यक्ती हे चपला पुसत बसलेले असतात. काही ठिकाणी अक्षरशः पॉलिशचं सगळं किट घेऊन बसलेले असतात. शूजला पॉलिश करून ठेवतात तुम्ही जेवण करून लंगर घेऊन परत येईपर्यंत. ज्याचं त्याचं ताट ज्यांनी त्यांनी धुवावं असा तिथं जरी नियम असला तरी पण जी लोकं ताटं नीट धुवत नाहीत त्यांची ताटं सेवाभावी प्रवृत्तीने तिथं धुणारी पण माणसं असतात. गुरुद्वारामध्ये तुम्ही जाऊन राहू पण शकता, इतक्या तिथे खोल्या वगैरे असतात. तिथे असं विचारत नाहीत की तुम्ही फक्त शीख धर्माचेच आहात का तरच आतमध्ये या, असं नाही. वाहेगुरु सबके वाहेगुरु है. या सार्वभौमत्वाने इतक्या विचार उच्च ठेवून जगणारा हा समाज आणि त्यातून कष्टकरी शेतकरी, तिथला शेतकरी हा अतिशय कष्टाळू आहे, त्याच्यावर आता इतकं मोठं संकट महाप्रलयाचं आलं आहे. त्यामुळं आपण या 23 जिल्ह्यांचं पुन्हा पुनर्वसन व्यवस्थित व्हावं, त्यातल्या त्यात जो तो व्यक्ती आपापल्या घरात गेल्यानंतर त्याला चरितार्थासाठी एक 6 महिने वर्षभर रेशनचा सप्लाय व्हावा. आज घरी परतणं ही लोकं शक्यच नाही अजून एक महिनाभर, इतकं पाणी आहे. आता हे पाणी जेव्हा येतं असं महाप्रलयाचं, तेव्हा मोठ्या जलसाठ्यामधनं जेव्हा बांध फुटतात आणि पाणी गावामध्ये शिरतं, त्या पाण्याबरोबर काही पाण्यातले जलचर पण त्या पाण्याबरोबर येतात. हे तुम्ही आम्ही मागच्या एका प्रलयातसुद्धा पाहिलं आहे की घराच्या छतावरती तिथपर्यंत पाणी पोचलं होतं आणि तिथे मगरींनी येऊन मगरी अतिशय मस्तपैकी स्थानापन्न झाल्या होत्या छतावर. म्हणजे बोटीने कोणी घराजवळनं चालला तरी त्याला तो धोका उत्पन्न झाला होता. पाण्यामधनं त्या पण जर भुकेल्या असतील तर त्यांच्याकडनं कधी हल्ला होईल सांगता येत नाही, अशी सुद्धा परिस्थिती उद्भवलेली असते. आणि म्हणूनच बॉर्डर सिक्युरिटी फोर्स यांना तिथं तैनात केलेलं आहे, त्यांची मदत घेतली जाते. जेव्हा असा महाप्रलय होतो तेव्हा मेडिकेशन खूप मोठ्या प्रमाणात लागतं, हवेमध्ये सगळे बदल झालेले असतात, व्हायरल इन्फेक्शन लोकांना सुरू होतं आणि असा खराब पाण्याचा जलसाठा जर तुमच्या घराच्या आसपास, त्या गावाच्या आसपास सतत जर राहिला 8 ते 10 दिवस, तर त्याच्यामधनं निर्माण होणारे आजार हे फार वेगळे वेगळे आजार असतात. त्याच्यामध्ये काही स्किन डिसीज होतात. कधीकधी त्या वाहत्या पाण्यांमधनं, वाहत आलेल्या त्या पाण्यामधनं साप येतात. ते साप कुठेतरी कडेला वगैरे बसले असते, लोकांना चावू शकतात. स्नेक बाईटची औषधं ठेवावी लागतात. आता नुकतंच आपल्या BSFनी, बॉर्डर सिक्युरिटी फोर्सनी त्यांचे जे काही कमांडिंग डॉक्टर्स असतात मिलिटरीमध्ये भरती झालेले आर्मी डॉक्टर्स, बॉर्डर सिक्युरिटी फोर्सच्या अंडर काम करणारे डॉक्टर्स, या सगळ्या टीमनी तिथे आता एक मेडिकल कॅम्प उभा केला आहे. म्हणजे जिथपर्यंत मानवी रस्ता आहे, वाहनं जाऊ शकतात आणि मग लोक बोटीने येतील किंवा बाय हुक ऑर क्रुक त्यांना जसं जमेल तसं ते येत आहेत आणि मोफत तिथे त्यांना उपचार दिले जात आहेत. त्याच्यामध्ये मग डायरिया होऊ शकतो अशा वेळेस, सर्दी, खोकला, ताप असे पेशंट येऊ शकतात. सध्या तिथे स्किनचं डिसीज खूप वाढत चाललेलं आहे, फंगल इन्फेक्शनचे पेशंट वाढलेत असं ऐकतो आहे. अशा सर्व प्रॉबॅबल जे काही आजार आपल्याला वाटतात की या सीझनला, या अशा परिस्थितीत महाप्रलयाच्या वेळेस चिखल, दलदल, पाणी, हवामानातला तो एक थंडपणा, त्याच्यामुळे जे जे आजार उद्भवतात, जे जे विषाणू तिथं वाढू शकतात आणि मानवाला हार्मफुल असू शकतात, त्या त्या पद्धतीची सर्व औषधं तिथं प्रत्येक व्यक्तीला, जो कोणी आजार घेऊन येतो आहे त्याला प्रत्येकाला मोफत ट्रीटमेंट BSF आणि इतर सिव्हिलियन डॉक्टर्स यांच्यामार्फत तिथं तपासणी करून औषधं दिली जातात. ठिकठिकाणी कॅम्प उघडले. आता हे 23 जिल्ह्यातली जवळपास 2000 गावं, प्रत्येक गावातून आज या मेडिकल कॅम्पपर्यंत यायला रस्तेच नाही आहेत. कसं तरी कुठेतरी उंचावरच्या ठिकाणी काहीतरी कोणाला तरी शेल्टर दिलेलं आहे. बोटीमधनं इकडे तिकडे जवळपास जिथे जिथे म्हणून व्यवस्था होऊ शकते तिथं तिथं त्या माणसांना ठेवलेलं आहे, कुटुंबांना ठेवलेलं आहे, तिथं त्यांची खायची प्यायची व्यवस्था केली आहे. आता म्हणूनच बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आणि NDRFने फ्लोटिंग मेडिकल कॅम्प्स, म्हणजेच जिथं जिथं म्हणून शेल्टर होम आहेत तिथं तिथं पाण्यातनं प्रवास करत बोटीने जाऊन एक दोन डॉक्टर, नर्सेस आणि त्यांचा स्टाफ अशा बोटी जाऊन तिथं जाऊन ते मेडिकल कॅम्प देणार, त्यांना औषध पाणी करणार त्या लोकांना, अशीही व्यवस्था BSFतर्फे चालू आहे, NDRFतर्फे चालू आहे. म्हणजे मानवतावादी दृष्टिकोनातनं सरकार सर्व प्रकारची कामं सत्वर तिथे हालचाली होत असतात. त्यासाठी प्रशासनामध्ये काम करणारे अहोरात्र झटणाऱ्या या सगळ्या BSFच्या जवानांना, या सगळ्या डॉक्टर्स, सिस्टर्स, जे कोणी लेडी डॉक्टर्स पण तिथे दिसल्या, या सगळ्यांना मानाचा मुजरा करतो मी तर. कारण हे जे संकट असतं ना, हे संकट खूप मोठं आहे. त्याची व्याप्ती तुम्ही आम्ही फक्त घरात बसून TVवर बघतो, पेपरमध्ये वाचतो आणि फार तर फार आपण माझ्यासारखा कलाकार जो चॅनलवरती आहे तो फार तर फार त्याच्या भावना व्यक्त करू शकतो. पण बाकीच्या लोकांना त्यांच्या इमोशन्स अशाच दाबल्या जातात आणि चलो रे म्हणून परत ते स्वतःच्या रुटीनमध्ये मशगूल राहू शकतात.
कर्मधर्म संयोगाने आज पंजाब अशा पद्धतीने अडकला आहे. उद्या कोणत्याही राज्यावर ही वेळ येऊ शकते. जी जी गावं अशी नद्यांच्या किनारी वसलेली आहेत, ज्या ज्या राज्यातनं अशा काही मोठमोठ्या नद्या वाहतात, त्या प्रत्येकाला पावसाळ्यामध्ये हा प्रॉब्लेम येऊ शकतो. सुनामीच्या वेळेस आपल्याकडं श्रीलंका, तामिळनाडू हे खूप मोठ्या प्रमाणात एफेक्ट झालेले आपण बघितलं. त्यावेळेससुद्धा आपल्या जनतेमधून खूप मोठी मदतीचा ओघ वाहिला होता. निरनिराळ्या संस्था असतात, त्यासुद्धा मदतीला धावतात. आज सिनेसृष्टीतनं डोनेशन्स हळूहळू चालू होतील. अक्षय कुमारच्या पावलावर पाऊल टाकत मला तरी वाटतं अनेक कलाकार लोक थोडासा हात सैल करून डोनेशन्स नक्की देतील. खेळाडूंना मी आव्हान करेन, तुम्हाला जेव्हा एक फोर एक सिक्स मारल्यानंतर तुमच्या अकाउंटला लाखो रुपये जमा होतात, IPLमध्ये तुम्ही कोट्यवधी रुपयाचे तुमचं कॉन्ट्रॅक्ट असतात, तुम्हाला अचानकपणे एवढी मोठ्या प्रकारे सुबत्ता मिळालेली आहे, तुम्ही कित्येक करोडो रुपयांच्या ॲडव्हर्टाईजमध्ये तुम्ही मॉडेल म्हणून काम करता, तेव्हा अशा परिस्थितीमध्ये थोडंसं अक्षय कुमारांचा आदर्श घेऊन मला तरी असं वाटतं की प्रत्येकाने थोडं थोडं योगदान दिल्यास हा पंजाब, ज्या पंजाबचं आपल्या भारताच्या स्वातंत्र्यामध्ये नक्कीच नेहमीच योगदान, आजही सीमेवरती जी काही शीख बटालियन असते ती अतिशय हिरिरीने काम करणारी बटालियन, जीवाची पर्वा न करता एक एक शीख व्यक्तीने, एक एक लढवय्याने, आपण ऐकलं इतिहासात 100-125च्या ग्रुपला फक्त 2-4, 4-5 शीख लोकांनी अडवून ठेवून इतिहास घडवलेला आपण ऐकतो. इतक्या या जिगरबाज लोकांवर असं संकट आलेलं असताना तुमचं आणि आमचं मन हे खिन्न झालेलं आहेच आहे, तरी पण मॉनिटरी आपण काय करू शकतो का हा प्रत्येकाने विचार करून आज प्रत्येकाचा मदतीचा एक एक रुपयासुद्धा, म्हणतात ना की मुंगीचा वाटा जरी आपण अशा मोठ्या संकटात उचलला तरी तो खूप खूप उपयोगी पडतो या सरकारसाठी. म्हणून एक छोटा कलाकार या नात्याने मी सगळ्याच इंडस्ट्रीला मी आव्हान करेन, स्पोर्ट्समन, सगळी आपली फिल्म इंडस्ट्री, ड्रामा इंडस्ट्री, प्रत्येक कलाकार ज्यांना ज्यांना या देशात काम केल्यानंतर खूप मोठी सुबत्ता मिळाली आहे त्यांनी त्यांनी थोडंसं आपल्या खिसे रिकामे करण्याचीच ही वेळ आहे. यथाशक्ती प्रत्येकजण डोनेशन देतच असतो, तरी पण मी जाहीर आव्हान करतो या व्हिडिओद्वारे की ही वेळ अशी गप्प बसण्याची किंवा फक्त दुःख व्यक्त करण्याची वेळ मुळीच नाही आहे. पंजाब सरकार, स्टेट गव्हर्नमेंट ते त्यांच्या परीने ते करतातच आहेत. सेंट्रल मिनिस्ट्रीच्या मदतीचा ओघ सुरू आहे. बॉर्डर सिक्युरिटी फोर्सची माणसं अहोरात्र झटतायत.
फक्त सीमांचं रक्षण करणं एवढंच त्यांच्याकडं काम नाही आहे. अशा परिस्थितीत सुद्धा BSFची जी टीम नेमली जाते, एका कमांडंटची मी मुलाखत बघितली, आज घरदार सोडून, त्यांचं ड्युटीचं ठिकाण सोडून आज ही जी गावामध्ये वाताहत झाली आहे, जसं जसं पाणी उतरेल तसं तसं अजून रोगराई वाढू शकते लोकांमध्ये. तिथे डासाची उत्पत्ती जास्त होऊ शकते. मग डासांच्यामुळं होणारे मलेरिया वगैरे हे रोगसुद्धा तिथं वाढू शकतील, कदाचित डेंग्यूपर्यंत पण जाऊ शकतं. असं बऱ्याच काही संकटांची मालिका सुरू होणार आहे या पंजाबमधल्या 23च्या 23 जिल्ह्यातल्या सगळ्या रहिवाशांच्यावर. मुख्य म्हणजे शेतीप्रधान पंजाब हे राज्य आहे. गहू उत्पादन जास्त करणारं, मक्याचं उत्पादन आणि एकंदरीतच कष्टकरी लोक असलेलं हे राज्य आहे. अतिशय कष्टाळू आणि देशप्रेमी लोकांचं राज्य. ते राज्य जेव्हा असं इतक्या मोठ्या संकटात आहे तेव्हा मी तरी महाराष्ट्र राज्य नक्कीच नेहमीप्रमाणेच मानवतावादी दृष्टिकोन ठेवून महाराष्ट्र राज्य नेहमीच अग्रेसर असतं मदत करण्यामध्ये. जे काही आपलं स्टेट गव्हर्नमेंट आदेश करतील त्याप्रमाणे नक्कीच तिकडं मदत जाईल. आपल्या RSSची जी संघटना आहे त्यांची काही लोकं ऑलरेडी पोचलीसुद्धा असतील, त्यांची पण मदत नेहमीच असते. अगदी निस्पृहरित्या काम करणारी RSSकडं खूप मोठी टीम आहे. ते अशा वेळेस काहीही बघत नाहीत, फक्त माणुसकीच्या दृष्टिकोनातनं चलो वहाँ जाके हमें हेल्प करना है, that's all. मग ते घरदार, स्वतःचं काही तब्येत किंवा काय जेवण बिवण काही त्यांना काही कशाचंही काही नसतं. ते अक्षरशः एक वेळ जेवून एक वेळ बिस्किट खाऊनसुद्धा ती मदत करत असतात. त्यामुळं असा सगळीकडनं मदतीचा ओघ हा नक्की येईल आणि आला पाहिजे. पंजाब राज्य 23च्या 23 जिल्हे पुनर्वसन त्यांचं करणं हे खूप खर्चिक काम आहे. देश तर नक्कीच करत असतो, पण माणुसकीच्या दृष्टिकोनातनं आपल्या बांधवाला जेव्हा तो संकटात आहे तेव्हा एक बोट धरणं त्याचं हे आपलं पण एक कर्तव्य बनतं, इतकंच मला वाटतं. खूप मनामध्ये हळहळ व्यक्त करतोय मी. जी काही दृश्य बघतोय ती दृश्य पाहून मन खिन्न होतंय. आज उभी पिकं जेव्हा पाण्याखाली जातात मित्रांनो, एक्झाम्पल देतो मी आपल्याला, फक्त 2 एकर शेती आहे. त्या 2 एकर शेतीमध्ये गहू लावला होता. सपोज त्या गव्हाच्या पिकाचे त्याला 1 लाख 2 लाख रुपये आले असते, सगळा खर्च जाऊन. आज ते 2 लाखावर त्याच्या पाणी पडलेलं आहे. ते 2 लाख त्याच्यासाठी जे काही लागतं घालायला त्याचं 50,000 1 लाखापर्यंत त्यांनी कर्ज काढलेलं असतं. हे सगळं जाऊन त्याला 2 लाख फायदा दाखवणार होता. हे सगळं त्याचं आज जलमय झालं आहे. त्याच्या डोळ्यादेखत त्याचं पीक सगळं पाण्याखाली गेलं आहे. आज तुमच्याकडं आमच्याकडं समजा लाख 2 लाख रुपये आहेत, तुम्ही घरातल्या अंगणात ठेवून झोपू शकता का रात्रभर घरामध्ये? नाही झोपू शकत. अरे माझे 2 लाख बाहेर आहेत, अरे ते कोणी चोरून नेतील, अरे मोठा पाऊस आला तर नोटा भिजतील. ह्या सगळ्या काळज्या आपल्याला असतात. आज हा शेतकरी त्याचं उभं पीक त्या रानामध्ये असतं, तो आपला बिंदास झोपलं असं आपल्याला वाटतं, पण त्याची रात्रीची झोप उडालेली असते. तो कष्ट करतो, पूर्ण माल मार्केट यार्डमध्ये जाऊन त्याच्या पदरी काय पडतंय तोपर्यंत त्याला चैन नसते. आणि सगळं हा असं जर निसर्ग कोप पावला तर प्रत्येक शेतकऱ्याचं स्वप्न हे धुळीस मिळतं, हे नक्की आहे. मग अशा वेळेस थोडंसं प्रशासनाने सुद्धा लिबरल व्हावं असाही एक मी जाता जाता विनंती करीन या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने. खेडेगावामध्ये राज्य कोणतं का असेना, तिथे काही प्रकारच्या विकास सहकारी सोसायटी आहेत, संस्था स्थापन झालेल्या असतात. त्या शेतीचा विकास करण्यासाठी शेतकऱ्यांना छोटी छोटी कर्ज देत असतात. 50,000 ते 5 लाखापर्यंतची कर्ज देतात त्या सोसायट्या. त्या त्या शेतकऱ्याची थोडीशी ऐपत बघून, त्याचं पीक पाणी बघून, त्याची सद्य परिस्थिती काय आहे पिकाची, मागचे एक 2-3 उतार्यावरती त्याचं पीक किती आलं, असे एक फॉर्मल त्यांच्या इन्क्वायरी असतात. त्या केल्यानंतर नॅशनलाइज बँकांमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांसाठी अशी स्कीम्स आहेत, त्यातून त्यांनी कर्ज उचललेलं असतं, बँकाचं कर्ज, सोसायट्यांचं कर्ज. आता जी काही या शेतकऱ्यांची कर्ज आहेत, एक वर्षभर तर पीक येणार नाही आहे जमिनीमध्ये, हे तुम्हाला दिसतंय, सगळं जग जाहीर आहे. 23च्या 23 जिल्ह्यामध्ये 2000 गावं बुडाली आहेत अक्षरशः. जिथं आज जमीन काळी माती वाहून जाणार आहे, ती काही तशी टिकत नाही. पुन्हा रान उभं करणं, पुन्हा पीक लावणं, पुन्हा बी बियाणं पेरणं, ह्या सगळ्या गोष्टींना साधारणतः तो शेतकरी उभं राहायला मला तरी वाटतं 6 महिन्याचा कालावधी नक्की लागेल. कारण सध्याची जी पाण्याची परिस्थिती जर बघितली तर ते 8-10 फुटाचं पाणी जमिनीमध्ये जिरायला अजून तर पावसाळा महिनाभर आहे. त्यानंतर मग काय काय परत रोगराई उत्पन्न होईल, किती प्रकारचे रोग तिथं लोकांना भेडसावतील, ही सगळी संकटं गृहीत धरून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी व्हावी असं मला तरी वाटतं. कारण संकट खूप मोठं आहे. चला आपण फक्त प्रार्थना करूया आणि ज्याला जमेल तसं प्रत्येकाने थोडंसं तिथपर्यंत डोनेशन कसं पोहोचेल याच्यासाठी प्रयत्नशील राहूया.